पार्थ अजित पवार यांचं कथित जमीन घोटाळा प्रकरण समोर आल्यापासून पार्थ पवारांना सोडून अजित पवारांना जास्त टार्गेट करण्यात येत आहे. एकूणच सगळी परिस्थिती पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना हे प्रकरण अजित पवारांच्या अंगलट येणार असं दिसत आहे. पण आता ajit pawar या प्रकरणातून हात झटकण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल माध्यमांशी बोलताना माझा त्या व्यवहाराशी दुरान्वये संबंध नाही, मी कुणालाही फोन केला नाही किंवा चुकीच्या कामाला माझं कसलंही समर्थन नाही, मुख्यमंत्र्यांनी जरूर चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी याबाबत बोलताना दिली असून 3-4 महिन्यांपूर्वी अशा काहीतरी गोष्टी चालल्याचं कानावर आलं, त्यावेळेसच मी सांगितलं होतं असलं काहीही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या चुकीच्या गोष्टी कुणीही करू नये, अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या, परंतु त्यानंतर काय झालं ते मला माहिती नाही, असं म्हणत अजित पवारांनी या सगळ्या प्रकरणातून हात झटकण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं आहे. तसेच अजित पवारांना घराच्या पत्त्यासंदर्भात विचारलं असता तो माझ्या घराचा पत्ता नाही, तो पार्थ अजित पवारांचा बंगला आहे, असं स्पष्ट उत्तर अजित पवारांनी दिलं. तसेच यावेळी दादांनी केलेलं मुलं मोठी होतात, सज्ञान होतात, ती त्यांचा त्यांचा व्यवहार करतात हे वक्तव्य खूप सूचक होतं, ज्यावरून ajit pawar Parth पवारांची साथ सोडणार असल्याच्या चर्चा अजूनच वाढल्या आहेत. तसेच ajit pawar व पार्थ पवार यांच्यात सगळं काही अलबेल नसल्याची कुजबूज सुद्धा सुरू झाली आहे. त्यामुळे या प्रकरणात पार्थ पवार एकटे पडणार का असा प्रश्न विचारला जातोय. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.